मला पिंकी काही की म्हणे सगळीकडे तुझी करते, केले तुझे करते। तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी माझ्या कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली आहे घाणडी एखाद्याच्या घराचं वाटोळ करते माझ्या म्हणजे सशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू असं तसं म्हणे तू फालतू आहे तू घाणेरडी आहे आणि घाणगाण शिवे द्यायला लागली पप्पांना काही पण बोलायला लागली मम्मीला काही पण बोलायला लागली नुसतं अग उठलंय ग काय सांगू तुला मग कशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही नाही तुझ्याशी दाशी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचललं आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे त्यामुळे मी ठरवले की मेडिवर्स देणारे समान माणसाला आणि मी सांगितले पप्पांना पण पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर माझा नवरा मला एवढं शॉक वाटतय एवढं आश्चर्य वाटतय की माझा नवराच माझा कधी नाही झाला या गोष्टीच जास्ती वाईट वाटतंय सासू सासरे काय ते तशीच वागतात असं पण त्यांचं कामच असतं असलं वागत पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना नाय चुकले माझं मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना तिथं चूक झाली माझी सगळं बोलण्याच्या समजण्याच्या गेले अगं तुला ही छोटी गोष्ट वाटते का ग हे ना मी माझ्या आयुष्यात इमॅजिन पण होत आणि ती इतकी लहान बोलली आहे ना मला शिर्या शाप दिले का अक्षरशः त्या माणसांनी Миний ямар бичаар снайпер шиг хүчтэй таарч байна вэ?